कसे आहात बालमित्रांनो? तुम्हाला अनेक मित्र असतील नाही का? आता या मित्रांची निवड तुम्ही कशी काय करता? काय बघता तुम्ही? कोणाशी मैत्री करता? कोण तुम्हाला आवडतं? काय निकष ठेवता तुम्ही आवडीचे? जो कोण तुमची खूप तारीफ करतो असं कोणी आवडतं का तुम्हाला, की जो तुम्हाला मदत करतो, जो कोणाशी भांडत नाही? सर्वांनाच आपली तारीफ ऐकायला आवडतं. त्यामुळे जर कोणी आपली खूप खूप तारीफ केली तर तो आपल्याला आवडायला लागतो. आपण त्यालाच आपला चांगला मित्र समजतो. पण खरं म्हणजे असं नसतं हं. तुम्हीच सांगा, जर तुमची खरंच सगळ्यांनी खूप तारीफ केली, खूप तारीफ केली आणि तुमच्यातल्या काही चुका असल्या वागण्यातल्या, व्यवहारमधल्या, तुम्हाला कोणी काही तुमच्या चुका सांगितल्याच नाही, तर तुम्ही प्रगती करू शकाल का? त्या चुकांना सुधरवू शकाल का? आणि म्हणूनच फक्त आपली तारीफ करणाराच आपला मित्र नसतो किंवा आपल्याला मदत करणाराच फक्त आपला मित्र नसतो, तर जो आपल्या चुका तर सांगतो, शिवाय आपल्याला कुठल्या संकटातून स्वतः कसं बाहेर येता येईल, स्वतः कसं आपण सक्षम बनू, तो मदत करेल, पण पूर्ण संकटातून बाहेर आपल्याला काढणार नाही. जसं देवाबद्दलही म्हणतो ना आपण, देव त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. तर अशी एक म्हण पण आहे, माहिती आहे का तुम्हाला? हिंदीमध्ये एक म्हण आहे, निंदक नियरे राखिये आंगन कुटी छबाए, बिन पानी बिन चून के निर्मल करत सुहाय. आता याच अर्थाची म्हण मराठीतही आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. इंग्लिशमध्येही आहे, keep your friends close but your enemies closer. चला तर आज याच विषयावरनं मी तुम्हाला एक काम देते. अशा अनेक म्हणी आहे, वाक्प्रचार आहेत जे आता शाळेत कदाचित तुम्हाला शिकवणं सुरूही झालं असेल. तर एकाच अर्थाच्या म्हणी मराठीतही असतात, इंग्रजीतही असतात, संस्कृतमध्येही असतात, आपल्या भाषेने पंजाबी, अशा अनेक भाषा आहे. चला तर आपण प्रयत्न करूया की एकच म्हण कुठली तरी घ्यायची आणि वेगवेगळ्या भाषेत त्याच्यात काय म्हटलेलं आहे, कशा प्रकारे त्याच अर्थाची म्हण वेगवेगळ्या भाषेत कशी आहे. जसं आता एक उदाहरण तर मी तुम्हाला दिलं, निंदकाचे घर असावे शेजारी. त्याच्यानंतर एक अजून अशीच म्हण आहे, हात कंगन को आरसी क्या और पढे लिखे को पारसी क्या. म्हणजे जर प्रत्यक्ष प्रमाण आहे तर त्याला सिद्ध करून दाखवायची काय गरज आहे. याच अर्थाची एक म्हण आहे, self evident need no proof.
पुन्हा आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. काय तर मैत्री कोणाशी करावी, मित्र कसा असावा किंवा चांगला व्यक्ती कोण आहे कसं ओळखावं, त्याची गोष्ट आहे. एकदा काय झालं, अब्राहम लिंकन यांनी एका व्यक्तीला रक्षामंत्री पदावर बसवलं आणि हा जो होता तो त्याचा घोर विरोधी होता. म्हणजे लिंकनला कधीच तो चांगला नव्हता म्हणत, नेहमी त्याच्या विरुद्धातच बोलायचा. तर एक दिवस त्याचे काही शुभचिंतक अब्राहम लिंकनचे, ज्यांना अब्राहम लिंकन आवडायचे, त्यांच्याजवळ उपस्थित ते म्हणे, तुम्ही अशा माणसाला कसं काय इतक्या मोठ्या पदावर बसवलं की जो सतत तुमची हेटाळणीच करतो, तुम्हाला वाईट म्हणतो. लिंकन हसले आणि म्हणाले, काय झालं मी त्याला महत्त्वपूर्ण पदावर बसवलं तर? मी चुकीच्या व्यक्तीला तर नाही बसवलंय ना? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? मित्रांनी विचारलं. ते म्हणाले, हे पहा, जरी त्याचं माझं पटत नसेल, त्याला माझे विचार योग्य वाटत नसतील, पण तो एक व्यवस्थापक, संस्थापक, संचालक, श्रेष्ठ कार्यकर्ता आहे. आपल्या राष्ट्राप्रती त्याच्या मनात अभिमान आहे. राष्ट्राचं वाईट तो कधीच करणार नाही. राष्ट्रासाठी तो नक्कीच चांगलं काम करेल यावर माझा विश्वास आहे. आलं ना लक्षात? मैत्री कोणाशी करायची तर आपला त्याच्याशी पटत नसलं तरी किंवा तो आपल्याबद्दल वाईट बोलत असला तरी जर तो चांगला आहे, तो काही आपल्या चुका दाखवतोय, आपल्या प्रगतीत हातभार लावू शकतोय, तर अशा व्यक्तीशी नक्की मैत्री करायची. आणि आठवतं या गोष्टीच्या सुरुवातीला मी काय सांगितलं? अशा अनेक वाक्यप्रचार, म्हणी असतात ज्या त्याच अर्थाच्या असतात पण वेगळ्या वेगळ्या भाषेत वेगवेगळ्या पद्धतीने सांगितल्या जातात. चला तर मग सुरुवात करा म्हणी आणि वाक्यप्रचार जमवायच्या. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.